पूजासाठी ना छान अशी पैठणी आणलेली आहे, घे. <laughs> बाळाचं नामकरण करायचंय ना आम्हाला, आता पंधरा वीस दिवसामध्ये करू आम्ही. पिल्लू तुला पण यायचं माझ्या सोबत यायचं, मी लवकर येईल ना बाळा, तू मला त्रास नाही द्यायचा, मस्त झोपून घ्यायचे बरं का सोनू. हा माझे गुणाचे बाळ किती छान छान आवरलं बाळाचं. बाळाला आज बघायला घरी कोण येणार आहे? हा कोण येणार आहे आमच्या घरी आज? हा चला आता मी चालली बाहेर, थोडंसं माझं काम आहे, तुम्हाला सांगते पुढे. आणि बाळ खूप छान मस्त <laughs> खेळतंय, रडत होतं थोडंसं पण आता शांत झालंय. बाळ पण म्हणतं मला पण यायचं तुमच्या सोबत. हा तू आता छोटा छोटा आहे ना बाळ, तो मोठा मोठा झाला का तू, मग आम्ही तुला नेऊ हं फिरायला. हं? मस्त फिरायला नेऊ आम्ही बाळाला. आता मम्मा जवळ खेळ बरं का सोन्या, दिवसभर झोपून घे. हं, आता राहुल मामाचं आवरलं, आता राहुल मामा आणि मी लवकर येते. हा बरं का पिल्लू. हम्म, रडायचं नाही हो सोन्या, मस्त खेळायचं हो सोनू. रडणार नाही ना तू? नाही ना? नाही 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 नाही. <laughs> चला आता वाजले साडे अकरा, निघतो आता आम्ही. आणि मी ना स्वेटर घातलं कारण खूप थंडी बाहेर, गाडीवरती जायचंय नाशिकला. आणि साडी ही पिवळ्या रंगाची नेसली आहे डिझायनर. येऊ ना मी?
एवढं बारीक तोंड केलं तू, आजी मामा बाहेर चालले तर तुला फिरायला जायचं काय रे पिल्लू? हो.
चला घरातून निघण्याआधी बाप्पांचं दर्शन घेतलं आणि राहुल आणि मी आम्ही दोघे पण टू व्हीलरने चाललो आहे नाशिकला. हवा खूप होती, थंडी वाजत होती, त्यामुळे डोक्याला स्कार्फ वगैरे बांधून घेतला, स्वेटरही घालून घेतलं. आता मोहदरी घाट आहे ना नाशिकचा, तिथून आम्ही चाललो आहे. तर पुढे थोडं थोडं ऊन लागायला लागलं होतं, कारण आता बारा वाजत आलेले होते. खूप दिवसांनी मी घराच्या बाहेर पडली, नाहीतर पूजाला बाळाला सोडून मी कुठे जास्त जात नाही. आणि रस्त्याने जाता जाता आहे ना इथे मला महादेवांची छान अशी भव्य मूर्ती दिसते. म्हटलं चला मी कायमच या मूर्तीला व्हिडिओमध्ये घेत असते, मला खूप आवडतं बघायला महादेवांना, तर लांबून का होईना आपण दर्शन घेतो. शेजारी मोठी नदी पण होती, पूल बांधलेला आहे त्यावरती. आता नाशिकमध्ये आलोय तर नाशिकमध्ये भयंकर ट्रॉफिक, इतकी ट्रॉफिक होती आणि त्यात आज शनिवार होता, आम्ही शनिवारीच निघालो ना, त्यामुळे खूप जास्त आम्हाला सिग्नलवरती थांबावं लागलं, जायला पण उशीर झाला. तर आम्हाला जायचं होतं गंगापूर रोडला, म्हणजे कॉलेज रोडकडे जायचं होतं एका शॉपमध्ये. त्याआधी राहुलला मी बोलली की मला आहे ना थोडीशी भूक लागली आहे, कारण घरातून निघण्याआधी मी काही खाल्लेलं नव्हतं, चहा शंकरपाळी खाल्ली होती सकाळी, पण मला आता थोडीशी भूक लागली. तर त्याला मी बोलली की डॉमिनोजमध्ये आपण मस्त पिझ्झा वगैरे काहीतरी घेऊ आणि खाऊ, त्यानंतर मग आपण तिकडे जाऊ. तर चला आता आतमध्ये. तर इथं मी पहिल्यांदाच आलेली आहे. मुलं कायम येत असतात नाशिकला आल्यानंतर आणि मला पिझ्झा आवडतो, कधीतरी खायला छान वाटतो, कायम कायम नाही, पण मी बाहेर गेल्यानंतर आहे ना पिझ्झा किंवा बर्गर असं काहीतरी खाते, मला आवडतं. मुलं सोबत असले ना तरच मी खाते, मी कधीच एकटी खात नाही. आणि मिस्टरांसोबत आलं तरी मिस्टरांना हे पदार्थ काही चालत नाही, त्यामुळे मग मुलं सोबत असले ना तरच मी असे काही पदार्थ घेत असते. नाशिकला आल्यानंतर काहीतरी खात असते. तर चला आता राहुलने ना मस्त व्हेज पिझ्झा ऑर्डर केलेला होता. तर त्या पिझ्झावर सर्व काही भाज्या होत्या. तर हा सव्वा तीनशे रुपयाचा पिझ्झा पण इतका काही मला आवडला नाही. तर मला वाटलं इथे छान मिळत असेल, पण सिन्नरला यापेक्षा जरा छान मिळतो. तर चला आता पिझ्झा खाल्ला आम्ही आणि तिथे जवळ हे शॉप होतं. तर हे शॉप नवीनच आहे नाशिकमध्ये, जरी काठ. तर खूप छान असं शॉप आहे आतमध्ये, तर मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि आम्हाला इथे ना प्रमोशनसाठी बोलवलं होतं.
हाय हॅलो, चला मी आली आता नाशिकमध्ये. तर आज तुम्हाला मी एका मस्त नवीन शॉपमध्ये घेऊन आली आहे, जरीकाठ साडी कलेक्शन. तर चला आतमध्ये जाऊ आपण. खूप छान छान साडी कलेक्शन तुम्हाला आज बघायला मिळेल, तर नक्की बघा संपूर्ण व्हिडिओ. बाहेरची ही रेड कलरची साडी पण खूप छान आहे. चला या.
चला आता आतमध्ये गेल्यानंतर आहे ना सुरुवातीला त्यांनी डेलीयूजच्या ज्या साड्या असतात ना रेग्युलर वापरण्यासाठी घरामध्ये, तर त्या दाखवायला सुरुवात केली. तर थोडे थोडे पॅटर्न त्यांनी असे मला एक एक पॅटर्न दाखवला. साडीचा कपडा, साडीचा पोत, डिझाईन, कलर्स सर्व काही एकदम वेगळे होते, एकदम डिफरंट डिफरंट मला साड्या इथे बघायला मिळाल्या. तर ही साडी पण मला जरा आवडली. साडीचा पोत खूप स्मूथ होता. तर या साडीची प्राईस विचारली मी, पाच हजार रुपये सांगितले, पण साडी पण तशीच आहे, खूप छान होती. मला तिचा रंग आणि डिझाईन खूप आवडली होती, तर मी त्यांना ओपन करायला सांगितली. त्यानंतर त्यांनी मला कमी प्राईसच्या काही पैठणीसुद्धा दाखवल्या. या शॉपमध्ये ना हजार रुपयापासून ते साडेतीन लाखापर्यंत साडी मिळते. कारण हे शॉप आहे ना मी पण पहिल्यांदाच बघते. ज्या ताईंनी मला कॉल केला ना तर त्या माझे यूट्यूबचे व्हिडिओ पण बघतात, त्यांची पूर्ण फॅमिली आपले व्लॉग बघतात, तर त्यांना खूप आवडले. तर आता इथे ना पैठणी दाखवण्यात येते. तर ही पैठणी पण किती सुंदर आहे, कॉन्ट्रॅक्ट्स आहे. तर मला आहे ना पूजासाठी घ्यायची होती, तर मग ते दाखवत होते. म्हटलं चला आली तर पूजाला पण मस्त पैठणी घेऊन जाऊ. तर ह्या शॉपमध्ये ना खूप म्हणजे खूप व्हरायटी आहे, बऱ्याच मला व्हरायटी इथे बघायला मिळाल्या. ही पिंक रंगाची पैठणी बघा, यावरती ना छान अशी मस्त फुलं, झाडं आणि हरिण पण आहे, खाली हरिण दिसतंय बघा. तर खूप छान होती ती पण. तर त्या टाईपमध्ये बऱ्याच पैठणी होत्या. तर त्यांनी मला आहे ना भरपूर असे कलर्स पण दाखवले, त्यामध्ये छान असे प्राणी पण आहे, मोरे, बदके, हरिणे. तर हे बघा यावरती बदक आहे वाटतं. तर अशी छान छान वेगवेगळ्या टाईपच्या पैठणी होत्या. तर सर्वच पैठणी खूप मस्त होत्या इथल्या. तर कपडाही पण एक नंबर. आता कपडा क्वालिटी बघूनच त्यावरची प्राईस ठरवलेली असते. तर खालचा सेक्शन आहे ना तो सर्व काही एक हजारापासून ते सहा हजारापर्यंतच्या साड्या होत्या इथे. मग हजार रुपये, बाराशे, तेराशे, दोन हजार, तर अशा चार हजार, पाच हजार अशा प्रकारच्या इथे पैठणी होत्या. साडीमध्ये व्हरायटी इतक्या होत्या की मला इतकी नावं त्यांची सांगता येणार नाही. आणि शॉप खरंच खूप छान आहे, न्यू आहे आणि शॉपची डिझाईन पण मला खूप आवडली. आणि बसायला तिथे चेअर होती, साडी दाखवण्याची पद्धत त्यांची खूप छान होती. आता मी दुसऱ्या साईडला आलेली आहे. तर मी त्यांना बोलली की आता लग्न सराई चालू होणार आहे, तर तुमच्याकडे कशा कशा साड्या आहेत त्या दाखवा, कारण लग्न म्हटलं तर आपण छान छान अशा साड्या घेत असतो. तर ही एक ब्लू कलरची साडी, पेट्रोल ब्लू कलर आहे, तर ती पण खूप छान आहे. आणि त्यामध्येच पिंक रंगाची एक साडी दाखवली त्यांनी मला. अशा साड्या तर आपण काही फंक्शन असलं, लग्न समारंभ असलं तरच आपण वेअर करतो. तर ही बॉटल ग्रीन कलरची साडी मला खूप आवडली. माझ्याकडे पण तशी आहे, पण यावरती डायमंडची थोडीफार डिझाईन होती. आणि ही मल्टी कलरमध्ये एक साडी आलेली आहे, तर ही पण खूप छान होती.
आहे ना, नऊवारी पण आहे हा. ही तुम्हाला याच्यात बाराशे रुपयापासून भेटेल तुम्हाला.
खूप छान कलर आहे. हा का, नऊवारी आहे.
हो
नऊवारी सुद्धा इथे खूप छान आहे आणि मला खूप आवडली.
हो
काय प्राइस आहे याची?
ही आहे तुम्हाला एकोणतीसशे नव्याण्णव ही साडी.
एकोणतीसशे नव्याण्णव म्हणजे तीन हजार.
हो, म्हणजे अजून भरपूर कलर याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे.
तो ब्लू आहे का नेव्ही ब्लू?
हो, पेट्रोल ब्लू कलर आहे.
Petrol blue.
हो,
हा पेट्रोल ब्लू कलर आहे ना.
हे बघ, हा पण यातला पेट्रोल ब्लू कलर आहे. पेट्रोल ब्लू कलर मध्ये हे बघ,
याचा पल्लू पण छान आहे बघा, पल्लू पण किती सुंदर आहे. हम्म, छान आहे.
फॅन्सी मध्ये.
आणि ब्लाऊज पीस प्लेन असेल ना.
हो, आतल्या बाजूला ब्लाऊज याला साडीमध्ये आतल्या साईडला ब्लाऊज आहे.
छान आहे याचा पल्लू पण खूप छान आहे.
आणि हा पदर आहे, हरीश पल्लू याला.
हम्म. नाही अशामध्ये सहावर नाही का, अशी डिझाईन वगैरे म्हणजे बुट्टी छोटी असली तरी चालेल.
हे, आता याची बॉर्डर पण हो आहे ना, त्या सेम आहे ना, सेम सेम आहे ना.
ठीक आहे, गोल्ड नाही, सेम हेच कॉपर काट.
सेल्फ सेल्फ पाहिजे आपल्याला, सेल्फ पाहिजे आपल्याला. मधले जे हे कॉपर मध्ये आहे तुम्हाला, ही सावर मध्ये ना तुम्हाला.
हेच हे हो.
हे बघ.
याच्यामध्ये ना पेट्रोल ब्लू कलर द्या आणि पर्पल किंवा वाईन कलर.
हो आहे ना, पेट्रोल ब्लू कलर पण आहे. हो, पर्पल ग्रीन आहे तुम्हाला. सात ते आठ कलर याच्यामध्ये तुम्हाला.
याची काठ छोटे असे नाही का मोठे काठमध्ये?
हो नाही, हे बघ.
इथल्या नऊवारी तर मला खरंच खूप छान वाटल्या किमतीच्या मानाने. आणि भरपूर असे त्यामध्ये कलर्स पण होते नवरीसाठी, किंवा मग तुम्ही लग्नाचा बस्ताही ते करू शकता. तर खूप छान छान व्हरायटीमध्ये मला त्यांनी नऊवारी दाखवल्या.
म्हटलं चला, मला नऊवारी घ्यायची नव्हती, पण मग मी तुम्हाला दाखवण्यासाठी काढल्या. तर खूप खूप व्हरायटी होत्या त्यामध्ये सुद्धा. त्यानंतर त्यांनी मला ही गोल्डन एक साडी दाखवली, साऊथ इंडियन टाईपची. तर आता ट्रेंड चालू आहे, बऱ्याच मुली आता आहे ना गोल्डन रंगाची साऊथची साडी घेतात आणि त्यावरती छान असा मस्त साऊथ लुक करतात, तर खूप भारी दिसतो. आपल्या पूजाने पण केलेला होता बघा. साऊथमध्ये पण मला बऱ्याच व्हरायटी त्यांनी दाखवल्या, त्यामध्ये थोडेफार कलर्स पण होते असे. तर हे बघा, हा व्हायलेट कलर आहे, यावरती अशी छान मोराची पेंटिंग केलेली आहे. साडीचा पोत पण खूप छान आहे. ही एक साडी मला पूजाच्या डोळ्यासारखीच दिसली, तर ती पण थोडी मी ओपन करून बघितली, पण ती काय आपल्याला घ्यायची नव्हती. तर मग म्हटलं चला बाकीच्या अजून साड्या बघू इथे. तर त्यांनी ना ही एक दाखवली, तर ही पण खूप छान साडी आहे. आणि त्यानंतर हळदीसाठी, हळदी फंक्शनसाठी बऱ्याचशा इथे साड्या खूप छान छान होत्या. तर ही येलो रंगाची साडी, ग्रीन कलरचा काठ आहे आणि पल्लू, ती पण खूप छान होती. काहींना रेड कलरचे काठ होते, म्हणजे हळदीसाठी तुम्ही घेऊ शकता. तर यामध्ये ना ब्लाऊज पीस सिम्पल आहे, पण मी त्यांना बोलली की आता मुलींना आहे ना ब्लाऊजच्या बाहीवरती आरीवर्क केलेलं, डिझाईन केलेलं ब्लाऊज खूप आवडतं, तर तशा टाईपमध्ये दाखवा. तर मग मला त्यांनी त्या टाईपमध्ये दाखवायला सुरुवात केली. तर हे बघा, अशा प्रकारच्या ह्या कॉन्ट्रॅक्ट्समध्ये पण काही पैठणी त्यांनी दाखवल्या. आता कॉन्ट्रॅक्ट्समध्ये पण बऱ्याच पैठणी मुली घेतात, तर मला आहे ना घ्यायची होती म्हणून मग मी बघत होते. त्यामध्ये पण त्यांनी मला एक एक पॅटर्न दाखवला आणि ही पण साडी खूप छान आहे. तर ह्या साडींची नावं मला इतकी सांगता येणार नाही, त्यांनी सांगितली पण माझ्या इतकी लक्षात राहिली नाही. आणि आता ही ना साडी नाही तर साडीतलं ब्लाऊज आहे, म्हणजे सेपरेट ब्लाऊज, पैठणीचं ब्लाऊज पीस. तर तुम्ही पैठणीच्या साडीवरती ना हे ब्लाऊज पीस शिवून वेअर करू शकता. इतकं सुंदर हे ब्लाऊज पीस आहे आणि दोन टाईपच्या डिझाईन आहे त्यावरती. तर त्यांनी मला दोन्ही टाईपचे ब्लाऊज पीस दाखवले. तर हे बघा, यावरती ना मस्त अशी मोराची डिझाईन केलेली आहे आणि खाली पण एक वेगळी डिझाईन आहे. तर दोन प्रकारचे ब्लाऊज पीस होते त्यांच्याकडे. आणि त्यानंतर मग त्यांनी मला ना दुसरा पैठणी दाखवायला सुरुवात केली. मला आहे ना एकाच रंगाची पैठणी बघायची होती, तर मी बोलली की त्यांना तशी दाखवा. तर ही बघा, ही कॉन्ट्रॅक्ट्स नाही आहे, तर ही पूर्ण एकच रंगाची पैठणी आहे. पूजाला आहे ना अशी पाहिजे होती, तर ती मला बोलली की तू जर गेली शॉपमध्ये तर मला पैठणी घेऊन ये. तर तिला हा एक कलर पाहिजे होता, पेट्रोल ब्लू कलर पाहिजे होता. तर ह्या साडीचे काठ आहे ना क्रीम कलरचे होते, तर ती पण छान होती दिसायला, पण एकाच रंगाची पैठणी आम्हाला पाहिजे होती ना. मग म्हटलं चला अजून दाखवा, तर त्यांनी छान छान असे मला त्यामध्ये कलर्स दाखवले. तर इथं सर्व काही ते ठेवत आहे बघा. मला आहे ना सर्वात जास्त वाईन आणि पेट्रोल ब्लू कलर खूप आवडला. सर्वच कलर आहे ना मनात भरण्यासारखे होते, पण आपल्याकडे आपण जो कलर नसतो ना ती साडी घेत असतो. म्हणून मग मी पूजाला शोभेल अशी पैठणी बघत होते. जो कलर तिच्याकडे नव्हता, wine colour, petrol blue colour, purple colour, तर तेच मी बघत होते. आणि ब्लाऊज पीस तिला भरलेलं पाहिजे होतं, म्हणजे पाहिलं आहे ना छान अशी मोराची डिझाईन केलेलं, आरीवर्क केलेलं ब्लाऊज पीस बघायचं होतं, तर तसंच मिळालं इथे. आणि खूप छान छान मस्त त्यांनी कलर्स पण दाखवले. तर आता हे मी काढलेले, मला जे आवडले ते मी बाजूला काढायला सांगितले आणि पूजाला फोटो पाठवले की तुला जी पण साडी आवडेल ना ती मला सांग. तर ही एक वाईन कलरची साडी ज्यावरती नथीची आरीवर्क होती ती पण मला खूप आवडली होती. तर आता मी पूजासाठी ना कोणती साडी घेतली ते घरी तुम्हाला बघायला मिळेल. तर या ठिकाणी मी ना तीन साड्या काढल्या होत्या, तर हे तिन्ही कलर मला खूप आवडले. त्यापैकी एक साडी मी चॉईस केलेली होती आणि पूजाला मग काढून ठेवली बाजूला. त्यानंतर त्यांनी मला बऱ्याचशा साड्या दाखवल्या, तर काही कमी प्राईसच्या सुद्धा साड्या इथे खूप छान छान होत्या, तर त्याही तुम्हाला पुढे दाखवते. काही पटोला पॅटर्नच्या साड्या होत्या त्याही त्यांनी मला दाखवल्या. आता ही ब्लू कलरची साडी बघा नऊशे नव्याण्णव रुपयाची, तर हजार रुपये प्राईस आहे या साड्यांची. तर त्यांनी त्या सर्व काही माझ्यासमोर टाकल्या, त्यामध्ये डिझाईन कलर्स पण खूप छान छान होते. त्यानंतर कॉटन कलेक्शन पण खूप सुंदर होतं इथे साडीमध्ये आणि डिझाईन साडीचा पोत पण एक नंबर होता. आपण लग्न समारंभामध्ये फंक्शनला कोणत्याही प्रकारच्या साड्या इथून घेऊ शकतो. तर बांधणी पॅटर्नसुद्धा इथे खूप छान छान होते, त्यामध्ये कलर्स डिझाईन पण खूप मस्त होते. तर मी तुम्हाला सर्व काही दाखवते, फोटोज वगैरे तुम्ही बघून घ्या आणि तुम्हाला कोणकोणती साडी आवडली नक्की कमेंट करून सांगा. खालचा सेक्शन बघता बघता बराच वेळ निघून गेला आणि साडी म्हटलं ना तर आपल्या प्रत्येक स्त्रीचा जिव्हाळ्याचा विषय असतो. हे शॉप आहे ना बरंच मोठं आहे. खालचं सेक्शन बघून झाल्यानंतर आता वरती आली मी, तर वरती जरा महागड्या साड्या आहेत, दीड लाख, दोन लाख, साडेतीन लाख म्हणजे सहा हजारापासून पुढे. आणि सर्वात जास्त मला आहे ना इथलं झुंबर खूप आवडलं, तर मी जवळून फोटो पण काढलेला आहे त्या झुंबरचा, म्हणजे व्हिडिओ काढलेला आहे. आणि वरती गर्दी पण दिसते, बरेच कस्टमर आलेले होते साडी घेण्यासाठी. तर हे बघा किती सुंदर असं मोठं झुंबर आहे ना. तर त्यांनी मला सहा हजारापासून साड्या दाखवायला सुरुवात केली. आता तुम्ही म्हणाल ताई दोन लाख, दीड लाख, साडेतीन लाखापर्यंत साड्या आहेत तर खूप महाग आहे. प्रत्येकाची चॉईस असते, बरेच जण घेतात ज्याच्या त्याच्या आवडीनुसार आणि कपडा क्वालिटी असते साडीमध्ये, त्यामुळे प्राईस पण तशा असतात. तसं तर इथे हजार रुपयापासून साडी आहे. तर ही एक साडी मला खूप आवडली, कांजीवरम पॅटर्नची साडी आहे पण खूप मस्त आहे. तर सतरा हजार, चोवीस हजार, बत्तीस हजार अशा साडीच्या प्राईज होत्या वरती. थोड्याशा हेवी महागड्या साड्या होत्या पण साडीचा पोत, साडीची डिझाईन छान होत्या. तर म्हटलं बघा किती सुंदर सुंदर साड्या आहे, म्हणजे लग्न समारंभासाठी आपण घेऊ शकतो अशा पैठणी पण आहे इथे. तर एक दोन साड्या मला त्यांनी दीड लाख, दोन लाखाच्याही दाखवल्या पैठणीमध्ये, तर त्याही मी तुम्हाला पुढे दाखवते. ही एक साडी बघा ना, ह्या साडीवरती किती छान पोपट आहे ना, कलर कॉम्बिनेशन खरंच खूप छान होतं साडीचं. इथे इरकलमध्ये पण बऱ्याचशा व्हरायटीज मला बघायला मिळाल्या. आणि अजून एक पॅटर्न आहे पैठणीमध्येच, तर मुनिया पैठणी असते ना, तिचे काठ कसे असतात तसेच काठ आहे हिचे पण.
आणि आतमध्ये खूप छान अशी मस्त डिझाईन आहे. तर एकदम अशा रिच वाटत होत्या ह्या पैठणीसुद्धा. आता अशा पैठणी घेण्याचा ट्रेंडच चालू आहे. तर खूप भारी भारी त्यांनी मला यामध्ये पण कलर्स दाखवले. ह्या शॉपमध्ये ना काही कस्टमर आलेले होते, त्यांनीसुद्धा इथूनच साड्या विकत घेतल्या. आता शॉपला फक्त एकच महिना झाला आहे आणि हे शॉप आहे ना कॉलेज रोडला टिळकवाडी एरियामध्येच आहे. तर तुम्ही जर नाशिकला कोणी राहत असाल तर नक्कीच ह्या शॉपला भेट द्या. खूप छान छान साडी कलेक्शन इथे मला बघायला मिळालं. तर ही गोल्डन रंगाची साडी तर मला फार आवडली. हिची प्राईस मला वाटतं सात हजार सांगितली त्यांनी मला.
हे खूप छान साडी पॅटर्न बघायला मिळालं आहे. मी पहिल्यांदा बघते, इतके सारे शॉप बघितले पण असं पॅटर्न कुठे मला बघायला मिळालं नाही. तर ह्या जरी काटमध्ये ना ह्या पॅटर्नच्या साड्या मला बघायला मिळाल्या. बघा किती सुंदर आहे याची डिझाईन, हम्म छान आहे, कलर डिझाईन खूप छान आहे.
ही फक्त नऊ हजार चारशे नव्याण्णव.
हम्म.
गोल्डन रंग आणि तिचे किनारे ना खूप सुंदर होते. तर मला ती जरा अंगावर टाकून बघावीशी वाटली <laughs> म्हणून त्या ताईंनी माझ्या अंगावर टाकली. तर हे बघा किती सुंदर आणि किती रिच वाटते ही साडी ना. आता लग्न समारंभ तर नाही आहे, नाहीतर मी नक्कीच घेतली असती. तर बघा किती सुंदर दिसते. म्हटलं चला तुम्हाला दाखवू ही साडी नवरींसाठी. तर ह्या दुल्हन साड्या खरंच खूप छान दिसत होत्या. तर बांधणी पॅटर्नमध्ये रोल प्रेसमध्ये आलेल्या होत्या, नवीनच पॅटर्न होता हा. आणि ही पिंक रंगाची पण खरंच खूप छान होती.
ब्रायडल विथ दुपट्टा, नवरीसाठी खूप छान अशी ब्रायडल साडी आहे आणि त्यावरती दुपट्टा सुद्धा आहे. बघा साडीवरती दुपट्टा. खूप छान छान व्हरायटी इथे मला बघायला मिळाल्या आहे. तर नक्कीच तुम्ही ह्या जरी काटला भेट द्या आणि छान छान साड्या आहे, खूप जास्त व्हरायटी इथे. म्हणजे आल्यापासून मी नुसत्या साड्याच बघते, म्हटलं चला आता तुम्हाला पण दाखवू. आणि प्रत्येक डिझाईन खरंच खूप छान आहे.
मी पहिल्यांदाच आली आहे. साड्या इथल्या सुंदर आहे, कलेक्शन वगैरे छान आहेत सगळ्या साड्या वगैरे.
हे बघा ना, ही किती छान आहे ना, दुल्हन साडी, दुल्हन साडी पुन्हा पुन्हा ट्रेंडिंगला आलेल्या आहे दुल्हन साड्या. पहिल्या खूप आलेल्या होत्या, आता पुन्हा आलेल्या आहे. बघा दुपट्टा पण आलेला आहे या साड्यांना, छान आहे.
त्याला दुपट्टा पण आहे.
आता लग्न सराई सुरू झालेली आहे, तर जर कोणाला घ्यायची असेल तर बस्त्याची सुद्धा सोय आहे यांच्याकडे.
त्याची पण सोय आमच्याकडे. कमी रेंजपासून आहे आमच्याकडे सर्व, देण्या घेण्याच्या पण आहे आमच्याकडे.
ही गोल्डन रंगाची साडीसुद्धा खूप छान आहे. याची प्राईज आहे ना सात हजार रुपये. साडीला किनार पण खूप छान अशी डायमंडची किनार आहे आणि आतमध्ये पण डायमंडचे पॅच दिलेले आहे त्यांनी. तर तुम्हाला जवळून पण दाखवते. ही पण मग आपण लग्न फंक्शन असो किंवा मग काही पार्टी असो, पार्टीवेअर साडी खूप छान वाटते घालायला. घातल्यानंतर एकदम रिच लुक येईल. तर हे बघा किती सुंदर आहे, जवळून पण बघा तुम्ही. साडीचा पोत पण छान आहे.
या जरीकाठ शॉपमधून तुम्ही ना ऑनलाईन पण शॉपिंग करू शकता. तर मी पूजासाठी मस्त एक पैठणी घेतली आहे आणि स्क्रीनवरती इथे मी तुम्हाला नंबर तर दाखवते. तुम्हाला वाटलं तर तुम्ही घर बसल्या जी साडी आवडेल ती मागवू शकता. त्यांचं इंस्टाग्राम पेज पण आहे. तिथून मग आम्ही निघालो आहे बाहेर. तर बाहेर आम्हाला एका ठिकाणी जायचं होतं, फक्त चार पाच मिनटाच्या अंतरावरती.
आम्ही आता आलोय तिबेटियन मार्केटला. स्वेटर घ्यायचंय मिस्टरांसाठी आणि मला पण अजून बघायचंय, हे एकच रोज घालते मी. आणि राहुलला पण शर्ट घ्यायचे. तर चला, तिबेटियन मार्केट नाशिकचं खूप फेमस आहे, बरेच जण येतात इथे स्वेटर घ्यायला, कपडे घ्यायला. आलोय तर म्हटलं घेऊन जाऊ.
तिबेटियन मार्केट म्हटलं की इतकी तिथे उलनचे कपडे मिळतात आणि व्हरायटी तर बऱ्याच असतात, भरपूर भरपूर व्हरायटी असतात. तर बरीच गर्दी होती त्या मार्केटला सुद्धा, कारण आता सध्या हिवाळा सुरू आहे, तर बरेच जण स्वेटर, जॅकेट, बरेच कपडे उलनचे घ्यायला येतात. पण इथला रूल आहे की एक रुपयासुद्धा ते कमी करत नाही आणि सर्व कपडे हजाराच्या पुढे असतात. म्हणजे मोठ्या माणसांचे, छोट्या लहान मुलांचे मिळतात हजाराच्या आत, पण मोठ्या माणसांचे आपल्या सारख्यांचे सर्व कपडे ना, स्वेटर वगैरे जॅकेट जे काही आहे ते सर्व हजाराच्या पुढेच मिळतं. तर क्वालिटी एक नंबर पण कपड्याची. तर हे एक मला खूप आवडलं होतं, म्हटलं पूजासाठी घेऊ, पण परत विचार केला नको, खूप स्वेटर आहे पूजाला. नंतर मग मी राहुलसाठी आणि मिस्टरांसाठी बघत होते. माझा राहुल तर जास्त पैसे वाया घालत नाही, तो एकच जॅकेट घेतो आणि एकच वापरतो. मी त्याला बळजबरी एक जॅकेट घेतलं आणि त्यानंतर मग हे शूज घेतले थंडीत वापरायला.
चल आपल्याला फिरायला जायचंय. ए सोन्या,
पिल्लू, हे माझ्या शकुल्या, मी आली. तू असं छान छान खेळतो, तुला असं आवडतं, असं उशू टाकल्यावर आवडतं तुला? बाबासोबत खेळतो तू पिल्लू? त्रास नाही दिला माझ्या पिल्लूने? हा माझी शकुला खेला खेला खेला. ओले माझी शकूल थोडंसं वर सरक.
त्या हा, त्याला पालथा आवडत रे.
हा असं आवडतं त्याला, असंच आवडतं.
हम्म, आता आवडत.
हा पंधरा वीस मिनिटं त्याला असंच ठेवायचं आहे. डॉक्टरने सांगितले रोज ठेवा, म्हणजे त्याच्या पोटातला गॅस आहे ना तो बाहेर जातो. लय आवडतं माझ्या पिल्लूला. खेळ माझ सोनू खेळ. आम्ही घरी आलोय आणि काय काय शॉपिंग केली तुम्हाला दाखवते. व्हिडिओ तर तुम्ही बघितलाय, तर जास्त काही शॉपिंग नाही केली, थोडीफारच केली आहे. तर मी पूजासाठी ना छान अशी पैठणी आणलेली आहे, घे. <laughs> बाळाचं नामकरण करायचंय ना आम्हाला, आता पंधरा वीस दिवसामध्ये करू आम्ही बारसं. तर पूजाला त्या दिवशी ना साडी घालायला पाहिजे होती. ओ बाळा आले आले थांब. <laughs> त्याला आम्ही दिवाणवर टाकलं ना.
मी घेते त्याला, घेते मी त्याला.
खाली सरकलं का काय?
तू बघ साडी. ओ माझी सोनं, ओले माझी शकूला, आले माझी सोन्या, तुला दाखवून दिलं आम्ही म्हणून तू लढतोय का सोनू? माझी सोना, माझी पिल्लू, माझ्या पिल्लूला कोण आहे बाई? माझ्या पिल्लूला पण मी काहीतरी आणलेलं आहे बाई सोनूला. हं? सोनूला ड्रेस घ्यायचा आहे, पण सोनूच्या पप्पांना जसा घ्यायचा ना सेम तसाच घ्यायचा आहे सोनूला. मग पप्पाच घेणार आहे शिवून, कस्टमाइज करून घेणार आहे ना.
<laughs>
ओले माझे टकलू,
खूप छान आहे गं साडी.
तुला जे कलर पाहिजे होते तू मला फोटो पाठवले होते पूजाने, पूजाला आहे ना असा कलर नव्हता.
डार्क कलर नव्हता माझ्याकडे.
हा, आणि मोबाईलमध्ये साडीचा कलर थोडासा वेगळा दिसतो, पण ओरिजिनल कलर कलर आहे ना खूप छान आहे.
खूप छान कलर आणलाय मम्मी, माझ्याकडे हा कलरच नव्हता. खूप भारी वाटतोय हा ड्रेस, ही साडी माझ्यावर.
हम्म, आणि ब्लाऊज पीस पाहिजे ना कसा आहे त्याचा, आरी वर्क केलेला आहे बाहीला ब्लाऊज पीस वरती.
ब्लाऊज पीस तर खूप सुंदर आहे. याच्यातला मला सगळ्यात जास्त हा मोरच खूप आवडला.
सोनू,
मोर किती सुंदर दिसतोय बघ.
हम्म, सर्व साड्या तिथे खूप छान होत्या.
हा, मस्त आहे. डिझायनर ब्लाऊज आहे पूर्ण, आरी वर्क केलेला ना.
हम्म, व्हिडिओ मध्ये दाखवला मी.
अच्छा, घेऊ का मी त्याला?
हम्म. पाहिली ना साडी?
घेऊ का?
हम्म.
हा, छान आहे.
आवडली? हम्म.
जसा पाहिजे होता तसाच कलर भेटलाय.
हम्म, घे याला. चल पिल्लू, मम्मा को जा पिल्लू. म्हणजे सोन्याला काय झालं बाला, भूक आली का तुला?
हम्म, भूक आली, भूक आली
हम्म.
ना पिल्लू, काय रे पिल्लू, बसू का इथं?
झाकून.
हा बस.
ओ बाळा, ओ बाळा,
तर शॉपचं नाव जरी काट नवीनच आहे आणि छान आहे ना, नावच खूप आवडलं मला शॉपचं. आणि साडी खरंच खूप सुंदर आहे. या साडीची प्राइस तीन हजार चारशे रुपये. छान आहे.
बाळा, काय ना पिल्लू नको ना मला पिल्लू, पिल्लू नको ना मला पिल्लू पिल्लू
आणि मी टी बी टेनला गेली होती, तिथून पण काही शॉपिंग केली. ए थांब, पिल्लूसाठी मी काहीतरी आणलंय.
पिल्लू तुझ्यासाठी आजीने काय आणलं, काय आणलं?
हे बघा, खूप छोटं छोटं असं छान टोपडं आणलेलं आहे. बरेच शॉपमध्ये मी विचारत होते एकदम छोट्या साईजमध्ये दाखवा, तर त्यांनी मला एका शॉपमध्ये दाखवलं. हे बघा, खूप छान आहे असं मस्त टोपडं आहे आणि एकदम सॉफ्ट कपडा आहे. आणि इथे ना छोटे छोटे असे हे लावलेले बुट्टे
हम्म.
टोपी आणली, टोपी, तुला टोपी आणली.
टेडी छोटे छोटे. आणि हे बघा अशा नाड्या आहे कानाला.
हम्म.
धर पिल्लूला टोपडं.
चल पिल्लू, आपण टोपी घालू. हं,
कपडे तर खूप सारे पिल्लूला आलेले, तर म्हटलं चला टोपडं घेऊ.
टोपी घालू, टोपी तुला. आजीने पाहिजे किती छान टोपी. अरे माझी कशी नको म्हणू बाला.
आणि मी ना मिस्टरांसाठी मस्त जॅकेट आणलेले आहे थंडीत घालण्यासाठी, कारण ते रोज शेतात जातात ना रात्री पाणी भरायला.
हो, अशी कशी नाही ओरडत्या, अशी कशी ओरडते का? हो.
आहे घरातलं पण ते जरा आता खराब झालं, जुनं पण झालं, तर हे छान असं मी आणलेलं आहे बघा.
हा, चल चल.
आतमधला चल त्याला घेऊन, आतमध्ये पण असं सॉफ्ट आहे, गरमही खूप छान येते. <laughs> आणि अशा प्रकारे त्यांनी घालून बघितलं. आल्याला मी त्यांना म्हटलं घालून बघा, कारण मला हेच टेन्शन होतं त्यांना बसतं का नाही, बसतं का नाही, नाही बसलं तर परत एवढ्या लांब कोण जाईल रिप्लेस करायला, म्हणून मग मी त्यांना घालायला लावलं होतं. तर म्हणून ओपन केलं होतं हे. हे बघा रंग पण छान आहे याचा आणि मस्त आहे. तर हे ना साडे चौदाशे रुपये इथे सिन्नरला महाग मिळतात, दोन हजाराच्या आसपास मिळतात, थोडासा फरक पडतो दोन तीनशे रुपयाचा, पण छान आहे. साडेचार साडे चौदाशे रुपयाचं हे. आणि राहुलने त्याच्यासाठी एक घेतलेलं आहे. तर हे खूप छान आहे, याचा कपडाच एकदम असा सॉफ्ट आणि वेल्वेट टाईप आहे, वेल्वेट नाही आहे, वेगळंच काहीतरी आहे मटेरियल, पण खूप छान आहे. त्याने तिथे हे घालून बघितलं होतं. हे बघा
हम्म. ए मला पण आणायचं ना असं.
इथं काय लागलेलं आहे
काय लागलं असेल भिंतीचं.
तर हे बघा खूप छान आहे.
हम्म.
हे पण साडे अठराशे रुपयाचं आहे.
खूप छान आहे, खूप छान आहे.
मला हातात पण धरवत नाही, इतकं जड आहे ते.
हम्म.
हां,
मला खूप आवडलं.
कपडा खूप सॉफ्ट आहे, मटेरियल खूप छान आहे. चला हे एक आणलं, मला घ्यायचं होतं पण सगळे हजार बाराशेच्या रेंज होते. मी म्हटलं असंच घेऊ आपलं आपलं इथं सिन्नरला. आणि ही कॅप मिस्टरांसाठीच आणली, डोक्यात घालायला, त्यांना आवडते शेतात पाणी भरताना डोक्याला ते मफलर बांधतात ना, तर मग कॅप पण आणली मी. आणि हे शूज आणले हिवाळ्याचे, थंडीचे पायामध्ये घालण्यासाठी. तर आम्ही घेतलेले ऑनलाईन, पहिले पूजाने मागवले होते तिच्यासाठी माझ्यासाठी, पण पूजा बोलली की अजून आण एखादा, मग हा एक्स्ट्रा परत आणला. एखादा खराब झाला तर तो धुवायला टाकावा लागतो ना, म्हणून मग हा आणला. तर हा अडीचशे रुपये. बरेच शूज असे आता रेडीमेड म्हणजे बाजारामध्ये आलेले आहे ना मार्केटला, अडीचशे रुपयाला हा आणलेला आहे. छान आहे, पायात घातल्यानंतर खूप असं गरम गरम वाटतं पायाला. तर आत्ता पण माझ्या पायामध्ये शूज आहे, <laughs> तर खूप छान वाटतं पायाला थंडीमध्ये. सॉक्स घालायची गरज नाही, हे घातल्यानंतर इतकं छान वाटतं. कलर छान आहे याचा. हे अडीचशे रुपयाला, भारीतले पण होते, साडेतीनशेला पण होते, जरा थोडे फॅन्सीवाले साडेतीनशेला पण होते. तर चला आता पूजाची साडी दाखवली, शॉपिंग पण दाखवली. आजचा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.